नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्ती योजना संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, हा शासन निर्णय सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा नियुक्ती योजना संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय नगर विकास विभागाकडून दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा अनुकंपा नियुक्ती योजनाबाबतच्या सर्वसमावेशक सूचनांचे एकत्रीकरण असलेला शासन निर्णय दिनांक एकवीस नऊ दोन हजार सतरा नुसार राज्यातील महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून नगर परिषदा, नगरपंचायतींना सदर निर्णयामध्ये नमूद फेरफारासह सुधारणासह लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये अनुकंपा नियुक्ती योजनेचा लाभ नगर परिषद, नगरपंचायतीमधील पुढील नमूद करण्यात आलेल्या प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या पात्र कुटुंबियांना लागू असणार आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची नगर परिषद, नगरपंचायत सेवेत गट क अथवा गट ड मध्ये विहितरित्या नियुक्ती करण्यात आलेली आहे व ते नगर परिषद, नगरपंचायतीच्या आस्थापना सूचीवर आहेत. तसेच जे कर्मचारी नगर परिषद, नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार वीस पूर्वी कार्यरत होते व त्यांना शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांच्याकडील आदेशात सेवेत सामावून घेऊन नियुक्ती देण्यात आली आहे असे कर्मचारी. तसेच ज्या रोजंदारी कर्मचाऱ्यांबाबत माननीय कामगार न्यायालय, माननीय औद्योगिक न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाने त्यांना नगर परिषद, नगरपंचायत सेवेत कायम करण्याचे आदेश दिले असतील व त्याचप्रमाणे शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय विभागीय आयुक्त यांनी पदनिर्मितीस त्यांना सामावून घेण्यास मान्यता दिली असेल असे कर्मचारी. तसेच जे कर्मचारी नगर परिषदा, नगरपंचायत सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे. तसेच समावेशनाकरता सदर कर्मचारी संबंधित प्रकारच्या पदाकरता विहित शैक्षणिक अर्हता धारण करीत आहेत आणि समावेशनासाठी नगरपरिषदा, नगरपंचायत पात्र होते. समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी. तसेच अनुकंपा नियुक्तीकरता दिवंगत नगरपरिषद, नगरपंचायतमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकांनी नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी दिवंगत झाल्याच्या दिनांकापासून एक वर्षाच्या मुदतीत संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे अर्ज करण्याची अट सदर शासन निर्णयात निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून एक वर्ष गृहीत धरण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे.
तसेच अनुकंपा नियुक्ती योजनाचा लाभ हा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना लागू असेल, ज्यामध्ये महानगरपालिका सेवेत रोजंदारीने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पूर्वी कार्यरत होते व या कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती ही प्रचलित नियमानुसार झालेली आहे. तसेच समावेशनाकरता संबंधित प्रकारच्या पदाकरिता विहित शैक्षणिक अर्हता धारण आहे व समावेशनासाठी पात्र आहे. तथापि समावेशन प्रक्रियेच्या दरम्यान मयत झालेले कर्मचारी प्राप्त पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.